चिक्या पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या वडगाव मैदानात. 55 लाखाचा चिक्या.
मालक नाही ते आलं.
चिकन पलीकडं अखिल ड्रायव्हर तामखाडे यांचा बोला आहे बघा. बोला पलीकडे बोला आहे आणि इकडे चिक्या बांधलाय. सोनाई गार्डनचा चंद्र 22-23 आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बघा. चंद्र कसा आहे. ज्यानं आदतमध्ये का मैदानं गाजवली ना, आता दुसऱ्यामध्ये पण मैदानं गाजवतोय असा छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन मैदानात दाखल झाला बघा आजच्या. आज छत्रपती संभाजीनगरचा लखन मोठं नियोजन आहे आज.
देणार आहे ही गाडी मला वाटते सगळं.
आज ना कॉकटेल पण मैदान दाखल झालाय बघा आजच्या वडगाव मैदानात. कॉकटेल.
शेटनी केलं.
कसा आहे पाठी मागच्या मैदानात गुलाबात होता कॉकटेल वडगाव मैदान.
2 नंबर केला ना का फॉल झालेली गाडी.
फॉल झालेले वाटत. कॉकटेल. उदयदादा पाटील ओपलेवाडी यांचा तेजाबाई आजच्या वडगाव मैदानात दाखल झाला बघा. आणि त्यांचाच सिकंदर दुसरा आहे बघा, दुसरा किंग चंद्र आणि तेजा आजच्या वडगाव मैदानात दाखल.
काय नाव आहे याचं?
आणि तिकडे बच्चा पण बांधलाय बघा. इकडे सिकंदर उदयदादा पाटील यांचा आणि तेजाबाई. कन्नखेडचा माणिक पण आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बघा.
लागला आहे ना.
हो, तब्येत कमी झाली बैलाची.
कनेर खडकरांचा माणिक मैदानात दाखल झाला.
तात्यांचा संभा पण मैदानात दाखल झाला बघा. सैदापूरचा संभा आजच्या वडगाव मैदानात दाखल. दे पिस्टन 22-11 आजच्या मैदानात दाखल झाल्या बघा. आज वाढदिवस आहे पिस्टनचा आणि सोन्या पण आलाय त्यांचाच.
बस जाऊ दे.
पिस्टन कसा आहे.
पिस्टन आणि सोन्या आज वाढदिवस आहे बघा पिस्टनचा. निंबूतचा सुंदर पण मैदानात दाखल झाला बघा आजच्या वडगाव मैदानात निंबूतचा सुंदर. हो.
सुंदर पण दाखल झाला. करंजेपूलचा सुंदर आहे. सारखा गुलाब आहे आता.
करंजेपूल निंबूत यांचा सुंदर.
चांगलं आहे.
जिंगोली यांचा लक्कन आणि छोट्या लक्कन पण मैदानात दाखल झाल्या बघा दोन्ही पण, लक्कन आणि छोट्या लक्कन.
ठीक आहे, पण
मासाचा चिक्क्या मैदानात दाखल झाल्या बघा वडगावच्या.
पुसेगावपासून आजच बाहेर काढला.
हो, आजच.
बैल पूर्णपणे कव्हर झालाय का? पायात काय फॉल्ट नाही आता? आता जुळलं असेल हे ना? त्याच्या काळात त्यानं काळ गाजावलाय.
हो, चांगला गाजवला.
त्यामुळे काय आता टेन्शन नाही. आता जरी मैदानात नुसता व्यायामाला आणला तरी भासा आहे का नाही?
हो. भरपूर काळ गाजवलाय त्यांनी.
चिक्क्या कसं आहे? महिब्या आजच्या मैदानात दाखल झालाय बघा महिब्या. पाठीमागच्या ह्याच मैदानात गुलाबात होता महिब्या. कसं आहे? हा बाकी महिब्या. वादळ पण मैदानात दाखल झालं बघा वादळ. फायनली झालेला आहे इथं वादळचा आता चालू. मांगडे यांचा सुंदर बॉस मैदान दाखल झाला बघा आजच्या वडगाव.